कधी गौराई येसी ग, कधी गौराई जासी, गौराई येसी ग, कधी गौराई जासी. तेरडा फुलती वाऱ्यावर उरती, तेरडा फुलती वाऱ्यावर उरती, तवा मी बंधवा येईना. कधी गौराई येसी ग, कधी गौराई जासी, कधी गौराई येसी ग, कधी गौराई जासी.
मंडळी, आपले 1.5 दिवसाचं विसर्जन तर झालेलं आहे. आणायचा दिवस ते आपल्या गौरी निघाल्यात आता आणायला. आता या गौरी निघाल्यात त्या आता आमचं एक ठिकाण आहे नेहमीचं, तिकडे पूजन करणार गौरींचं आणि गौरी आपल्या घरी घेऊन जाणार. त्याच्यानंतर काय प्रथा आहे ते आपण एखाद्या आजीला पकडू आणि म्हणजे आजीला पकडू म्हणजे आजीला भेटू आणि आजीकडून सविस्तरमध्ये जाणून घेऊ काय प्रकार आहे तो. म्हणजे प्रत्येकाकडे वेगवेगळं असतं, त्यामुळे बोलतोय, प्रत्येकाची प्रथा परंपरा वेगळी आहे. आता कसं पूजन होतं का असतं. आणि आज दिवस असतो तो म्हणजे गौरी सजवायचा दिवस असतो आणि आज रात्रभर मस्त गौरी सजवणार, मूर्तीला सजवणार आणि नंतर मग उद्या गौरी ओवसल्या जाणार. बघूया आता आपण कसं काय होतं. आता पुढचं आपलं पूजन, गौरीचं पूजन आपण दाखवू. पहिल्यांदाच आपलं गौरी पूजन आपल्या चॅनलवर दिसणार आहे. मागे आपण 1.5 दिवसाचं विसर्जन, आगमन आणि 5 दिवसाचं विसर्जन, गौरी गणपती विसर्जन तर बघितलं, पण गौरी पूजन पहिल्यांदाच बघतोय. चला आता गौरी आल्यात आपल्या, तिकडे वाजते, तिथून येतात गौरी, आपण दाखवू. असा जरा सगळ्यांनी अवधूत बघा, अवधूत, अवधूत दात दाखव, दात दाखव तुझे. आता गौरींचं पूजन झालं आणि गौरी परत निघाल्या. कोणती आज्ञा? अवधूत. मंडळी, ज्या ठिकाणी आपली मंडळी जमलेली, जिकडे आपलं जेवण होतं, म्हणजे जे काय मंडळीचा प्रसाद भंडारा होता तो त्या ठिकाणीच आपलं पूजन झालं, गौरी पूजन. आणि आता आपली गौरी परत गावात येत आहेत आणि त्याच्यानंतर मंदिरामध्ये पुन्हा एकदा हनुमानाचं दर्शन घेतील आणि नंतर आपापल्या घरी जातील. बाकी आज रात्रीचा प्रोग्राम असा असणार आहे का, गौरी सजवल्या जातील रात्रभर सगळ्या बायका महिला मंडळ मिळून, आणि उद्या वौसा असणार आहे. आता एक एक बघायला भेटेल आपल्याला काय असणार आहे ते, आणि गौरीपूजन काय असतं ते आपण आजीकडून माहिती पण करून घेऊया.
सोनियाच्या पावलांनी गवर आली मायराला. सोनियाच्या पावलाने गवर आली मायराला. गवर आली मायराला भाजी भाकर जेवायला. गवर आली मायराला भाजी भाकर जेवायला. सोनियाच्या पावलाने गवर आली मायराला. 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 गवर आली मायराला भाजी भाकर जेवायला. गवर आली मायराला भाजी भाकर जेवायला. भाजी भाकर जेवली रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, पाना फुलानं बहरली. पाना फुला बहरली गवर माझी लावली गवर.
गौरी पूजन काय काय करतात ते आई सांगते आपल्याला.
पहिला पानाचा इरा ठेवला, गाठी वांगडी ठेवली, न मग फरका हातारला, मग तेडं ठेवलं, पाच तेडं ठेवलं, फुलं ठेवली,
हा
घाबरत ना कोणाचं.
हा
उदबत्त्या लावल्या.
गौरी पूजन आपल्या गाव बाहेर का घेऊन जातात आणि का केलं जातं त्याचं कारण आपल्याला दादा सांगतोय. त्या सांग काय
ही गवर आहे ना आपली वाडवडिलापासनं आपली ही बैरेदेवाची इथून आपली माहेर करीन म्हणून आपण तिथून घेऊन येतो संध्याकाळची आपले गवाऱ्यांच्या सोबत ती आपण इथपर्यंत आणतो. तिच्यानंतर इथं पूजन होतं. नंतर तिचे पावला पावलाने आपण तिला आतमध्ये आपण घरात नेऊन आपल्या चुलीच्या वाटणानंतर ठेवून मग नंतर तिच्या आरती करणार, तिला नैवेद्य दाखवणार. नैवेद्य दाखवल्यानंतर तिला आपल्या स्थानावरती बसवणार. नंतर 12च्या नंतर तिची आपण सजावट करणार. सजावट झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हा मोठा तिचा कार्यक्रम असतं, म्हणजे सूप घेऊन ते ववसाचा, बायका माणसांचा मोठा कार्यक्रम आपल्या हिंदू धर्मामधला हा ववसाचा म्हणजे एक मोठा कार्यक्रम आहे.
पावसास
म्हणजे लग्न झाल्या, सुवासनी झाल्या, लग्न झालं काय समजा तिला ववसा हा घ्यायला पाहिजे.
म्हणजे सुवासिनीसाठी खूप मोठा कार्यक्रम असतो.
जसं का आपण बाप्यामध्ये गुरु करायचा आहे तसा बायका माणसांचा ववसा हा महत्वाचा आहे.
जसा आपली मंडळी आपण दाखवली तसाच हा वौसा बायकांसाठी असतो.
हा आणि मग असं वाजून ते आमच्या येतात.
चांगली माहिती दिली आपल्याला दादानी.
माझी लावली हसत हसत आली. सोनियाच्या पावलाने गवर आली मायराला. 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 गवर आली मायराला पुरणपोळी जेवायला. गवर आली मायराला पुरणपोळी जेवायला. पुरणपोळी जेवली रानमाळी हिंडली, रानमाळी हिंडली, पाना फुलानं बहरली. पाना फुलानं बहरली फुलवऱ्याला गेली, फुलवऱ्याला गेली, झिम्मा फुगडी खेळली. सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला. सोनियाच्या पावलाने गवर आली माहेराला. सोनिया.
या गौरीचा प्रसाद आहे.
यो दिसतोय दादा गोला गोलू दादा भिवंडीवाला. ये साई बाबा साई बाबा कपाली लावली होती, त्यांनी कपाली लावली होती. ये जीवलग जीवाचा आमचा संतोष मामा जीवलग जीवाचा. ये गावा पिवाचा नाही त्याला तोटा मोठ्या मनाचा, गावा पिवाचा नाही त्याला तोटा मोठ्या मनाचा. हे जीवलग जीवाचा आमचा संदीप दादा जीवलग जीवाचा.
गौरीपूजन झाल्यानंतर जे गौरी ओवसतात ते आपण बघितलं. आणि आज आहे तो म्हणजे 6वा दिवस, म्हणजे बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस आहे, आज शेवटचा दिवस आहे. आणि रात्री आपण बघितलं गौरीचा जो वौसा असतो आणि जे जागरण असतं शेवटच्या दिवसाचं, ते खूप मजा करतात त्या दिवसात. आणि आम्ही आमची म्हणजे जी मुलं आहेत, युवा पिढी किंवा घरोघरी सगळीजणं पाया पडतात, रात्रभर ते चालतं 2 वाजेपर्यंत. आणि आज आहे ते म्हणजे विसर्जन. आता वाजले 3, 4:30 5पर्यंत गणपती आपल्या विसर्जनासाठी निघतील. आपण विसर्जनाची मिरवणूक बघू. शिस्तबद्ध अशी पारंपरिक मिरवणूक असते आमची, जशी 1.5 दिवसाची होते तशीच 5 दिवसाची असणार आहे. तर बघूया आपण, जेवढं होईल तेवढे गणपती आपण दाखवूच. चला तर विसर्जनाला भेटू डायरेक्ट.
जाऊ द्या तिला काय देता जात जाऊ द्या, जात जाऊ द्या, तिला काय देता जात जाऊ द्या. नती नती पारा किल्या गौराई बाई जोगी, नती नती पारा किल्या, नती नती पारा किल्या गौराई जोगी, नती नती पारा किल्या. इंदुल्या कालिका पैरीला जिरा, इंदुल्या कालिका, इंदुल्या कालिका पैरीला जिरा, इंदुल्या कालिका.
बांगड्या पारा किल्या नाही गौराई बाई जोगी, बांगड्यान बांगड्या पारा किल्या,
बांगड्या बांगड्या पारा किल्या नाही गौराई जोगी, बांगड्या बांगड्या पारा किल्या.
इंदुल्या कालिगा पैरीला जिर, इंदुल्या कालिगा,
इंदुल्या कालिका पैरीला जिर,
मंडळी जी आपली गौराई माहेरपणाला आलेली तिची पाठवणी आपण बघायला गेलेलो, जे तिला पाळणा घालून आपण पाठवणी करतो. आणि आता आपले देव सगळे निघालेत विसर्जनाला. बघा आता इकडे वाजते, इथनं अर्धे देव येतील, अर्धे तिकडे उभे आहेत. हे सगळे देव बाहेर काढलेत आणि आता वाजत येतील तसे एका लाईनीत पारंपरिक पद्धतीने शिस्तबद्ध असे आमचे देव जातील विसर्जनाला.
गजानन महाराज की, गौरी माते की.
ए अक्षय आरामात.
अलिबाग पर्यंत पण घेऊन गेला.
आम्हाला सगळं फ्री आहे. गजानन महाराज गावारे बापरे, हा देव उंच गेलाय. हो काका येऊन गेलो काल घरी. विसर्जन किंग, विसर्जन किंग.
बंबया टाकून आले, बंबया.
घोडं चाललंय वाटतं. मोरया.
मोरया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
हे निघाले ते फणसापूरचे गणपती आहेत.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
इथं तो
पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन तू आधीश्वर तू.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी. चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी.
विसर्जन झालं आणि आपली पब्लिक निघाली आता. मोक्ष बाय कर, बाय कर. आलास आलास.
हो हो, गणपती बाप्पा मोरया.
पक्या कुठं उडाला?
येस, आहेस कुठे? तुला व्हिडिओ सेंड करतोय. म्हणजे आता ही गवर अशीच बांधून राहणार आणि पुढच्या वर्षी पुन्हा आपला गौरीचा सण.
परत पुढल्या वर्षी या असंच.
हॅलो, येस.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मंडळी, पुढच्या वर्षी लवकर या बोलत आपण गणपती बाप्पा आणि गौरी मातेचं विसर्जन केलंय, त्यांना निरोप दिलाय. तर चला, ते या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.